जी पत्रकार परिषद जी हांगा आपयल्या तुमकां सगळ्यांक खबर असा की गोय राज्याचे आदले मुख्यमंत्री आदले खासदार आणि कृषी मंत्री गोवा राज्य हांचे चवदा तारखे अकस्मात निधन झाले आणि सबंद गोंयचेर शोककळा अशी पसरली आणि आज अकरा दिस जातात फाल्या बारा दीस आणि येत्या त्या आयताराक आम्ही सगळ्यांनी मिळून आणि सराच्या कुटुंबियांनी शोकसभा दवरल्या हो जी जातली आयताराक सकाळी साडे दहा म्हाका इतलें सांग दिसता की सबंद गोंयभर सराचे चाहते हितचिंतक संबंध असे गोयभर असतात आणि ही शोकसभा सराच्या कुटुंबियामार्फत मार्फत जातली आणि या शोकसभेक सबंद गोयभर लोक ते दिसा उपस्थित असतात कारण तुमकां खबर खर सगळ्यांना स्वभाव आणि सरान जे आज गोयाला लागून केलां हें हांव कोणाच लागून म्हणना सबंद गोंयभर गोया लागून त्यांचे जे कार्य त्याने केलं ते लोक के विसरू शकना म्हणून ही शोकसभा जी जातली ती त्यांचे चाहते संबंध बसून त्याचा संदेश गार्डन ही जातली साडे दहा वरांचे टाईम दिला येत्या ते आयतारा फाली परवा आयतारा सव्वीस तारखेक सो त्यांना सराचे कार्य जे ते आम्ही कोणच विसरू शकना इथल्या सरां गोयभर असे कार्य केले असा जे दिसा सराक अकस्मात असे चौदा तारखे रातचे जसे मरण आयले त्यांना संबंध रातभर स्वतः पळला की रातभर जे लोकांना कळ नका लोक रातच्यान सारखे अशो इत गर्दी हा केफान अशी रातभर लोक ज्यांना ज्यांना कळले ते लोक सबंद रातभर थिले आणि दुसऱ्या दिसच्या जे सुरवात झाली की सरक अग्निदीपर्यंत असं जनसमुदय रुटलो की सगळ्यांची मनं हळहळी सो त्या हांव सगळ्यां कडेन आव्हान करता की की गोयभर त्या आयताराक सव्वीस तारखेक सगळ्यांनी ही शोक सभा जी आर श्रद्धा निल श्रद्धा नी दिवची टायम सकाळी साडे धा वरांचेर बरोबर साडे साडेदांची सुरवात आ, वक्ते सगळे असतले सगळ्या या क्षेत्रात जितले सराचे जे चाहते ते जितले असा नी तितले सराचे मोगी जितले असा तितले सगळे पावतले चेअरपर्सन सगळे कार्यक्रम सांगलेले असा तर पण एक आम्ही फॅमिलीच्या वतीन आम्ही सांगू सोतात की जी आम्ही शोकसभा समितीच्या वतीन दी जिंबल जे असतात त्यांच्या ती दौल्या त्या गोयचे सगळे चहा त्यांनी मोठ्या संख्येन हजर हो आणि शेवटचा सो कार्यक्रम साहेबचा की ज्या कार्यक्रमात सगळ्यांनी श्रद्धांजली त्या अर्पित करपाक येऊचे आणि सगळेच गार्डन हांगासर सकाळी साडे दहा हो कार्यक्रम असतो आणि साडे दहा ते पर्यंत साडे दहा ते दोन पर्यंत मेक्झिमम दोन पर्यंत जातो कार्यक्रम आणि नेते जे असा उलोवी स्पीकर जे असले ते मोजकेत लोक असले कारण टायमाच्या अभावी खूपशा लोकांना उन संद पण आम्ही टायमाचे बंधन असले कारणान आणि सगळे लोकांक हे हे प्रतिनिधित्व करते जे आसा ते त्यांच्या वतीन ते अगे लोक उलतले हंगर आणि तेच प्रतिनिधी सगळे साहेबांचे चाहते जे आसा त्यांच्या वतीन ते उलतले थं आणि दिसत न दवरता दोन पर्यंत देड पर्यंत आम्ही सगोब कार्यक्रम प्रयत्न करताले पण एखाद्या वेळात पुढे जाय आणि दोन जाय म्हणजे असे वेळ सगळे गोवीचे जे चाहते असा साहेबात पेडणे ते काणकोण आणि वाळपय ते वास्कोपर्यंत लोकांचा साहेबाचे मोग आशिल् आणि मोग जो तुम्ही पहिला लोकांनी पोशा की जेलुसा साहेबाचे निमाणी आदरांजली देऊ शकतो